नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब मंगळसूत्र बनवणार आहे एकदम नवीन डिझाईनमध्ये. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत बारीक, मंगळसूत्राची एक वाटी मोठी, स्क्रू, हे क्रिस्टल मणी, छोटे गोल्डन मणी आणि मोठे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहेत ते डबल करून आणि इथे पट्टी लावलेली आहे. तर आपल्याला सुरुवातीला स्क्रू ओवायचा आहे. हे बघा, आता मागच्या साईडला आपल्याला काळे मणी टाकून घ्यायची आहे. ती दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सेम मणी वाहून घ्यायचे आहेत. तर इथे मी जास्त मणी टाकलेले आहेत थोडे, हा मागच्या साईडला भाग जातो त्याच्यामुळे इथे जास्त मणी टाकलेले आहेत. आणि आता त्याच्यानंतर एक छोट्या साईजचा गोल्डन मणी, मोठा काळा मणी, गोल्डन मणी, काळा मणी आणि गोल्डन मणी. सेम या साईडला पण आपल्याला वाहून घ्यायचे आहेत मणी. दोन्ही बाजू बरोबर बनवत घ्यायचे आहेत, म्हणजे मागे मागे पुढे होत नाही ते मणी. आणि त्यानंतर आपल्याला एक एका साईडला परत काळे मणी टाकून घ्यायची आहे ती. आता इथे हे मणी तुम्ही मोजून पण टाकू शकता किंवा असे असेच टाकू शकता. जर असेच टाकले तर दोन्ही व्यवस्थित बघून टाकायचे आहेत, चेक करून दोन्ही साईडला बरोबर टाकलेले आहेत का असे. हे बघा, आता इथे मी दोन्ही साईडला सारखेच मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर दोन्ही पदर पकडून आपल्याला दोन्ही सुयांमधून एक मोठा मणी, नंतर क्रिस्टल आणि साईडने मोठा मणी टाकायचा आहे. आता दोन्ही पदर परत अलग करायचे आहे ते आणि काळे मणी जेवढे आपण इथे मागे टाकले आहेत म्हणजे तेवढेच आपण इथे घ्यायचे आहे ते सारखेच दोन्ही पदरांमध्ये आपल्याला वाहून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर छोटा गोल्डन, काळा गोल्डन, काळा आणि गोल्डन सेम या साईडला पण आपल्याला तेवढेच होऊन घ्यायचे आहे ते. आता या छोट्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला काळे मणी टाकायचे आहे ते.
आणि आता मध्ये वाटी ववायची आहे. तर हे मी सोळा इंचाचं बनवलेलं आहे लांब. तुम्हाला अजून लांब हवा असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने अजून वाढवायचे आहेत हे मणी. आता इथे मोठा मणी ववायचा सुरुवातीला, नंतर वाटी. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाटी टाकू शकता आणि साईडने मणी. आता परत आपल्याला असे अलग पदर करायचे आहे. ते इथे काळे मणी आलेले आहेत साईडला, म्हणून इथे आपल्याला काळे मणी ववायचे आहेत. जेवढे इथे आहेत तेवढेच ह्या साईडला व्यवस्थित मोजून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर गोल्डन मणी आपण छोट्या साईजचे जे टाकतो ते टाकायचे आहे. ते दोन्ही पदर व्यवस्थित घेतले बनवत सारखेच की मग मागे पुढे होत नाही आणि व्यवस्थित येतात. हे बघा, आता ह्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला काळे मणी वाहायचे आहेत आणि ह्या साईडला पण आपल्याला वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही पदर पकडून मोठ्या साईजचं मणी टाकायचे आहेत आणि याच्या साईडने परत आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. त्यानंतर तीन गोल्डन मणी छोट्या साईजचे आणि लास्टला आपल्याला म काळे मणी वाहून घ्यायचे आहे ते दोन्ही पदरांमध्ये. आता जेवढे त्या साईडला वाहले होते तेवढेच व्यवस्थित मापाने घ्यायचे आहे ते, नाहीतर ते मागे पुढे होतील. आणि लास्टला आपल्याला स्क्रू वाहायचा आहे. हे बघा, इथे मी स्क्रू वाहून घेतलेला आहे आणि सुया आपल्याला काढून घ्यायची आहे ती. हे बघा, आता इथे चार पदर आहे, त्याच्यामुळे मी इथे छोटा मणी टाकलेला नाही, डायरेक्ट ओवलेला आहे. तर दोन ते तीन गाठी मारून घ्यायचे व्यवस्थित.
आणि उरलेला धागा परत आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि चिपक चिपकवायचा आहे. थोडंसं लांबून कापायचा आणि हा जो धागा असतो तो चिपकवून द्यायचा आहे. हे बघा, आपलं सुंदर असं पद्धतीने लांब मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.